नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपल्या mukhymantri माझी बहीण लाडकी योजनेसंदर्भामध्ये. आणि या योजनेच्या अंतर्गत तुमच्या डोक्यामध्ये जे सध्या सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की ताई आमची अजून ई-केवायसी झालेली नाही आणि वेळ पूर्ण होत आहे, मग आता काय करायचं, त्या संदर्भात मी खाली लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर सप्टेंबर ऑक्टोबर 2 महिन्याचा हप्ता येणार आहे का आणि जर सप्टेंबरचा हप्ता येणार असेल तो कधी येणार आहे ह्याची सविस्तर माहिती आपल्या महिला व बालकल्याण विभाग आदितीताई तटकरे यांच्याकडनं आलेली आहे आणि त्याच्यावर मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. याच व्हिडिओशी आणि याच प्रश्नांच्या उत्तरावर मी खाली एक व्हिडिओची लिंक दिली, त्या लिंकवर जा आणि तो व्हिडिओ पहा आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल त्याच्यामध्येच. आणि ज्या महिलांकडे पतीचा आधार कार्ड नाही किंवा वडिलांचा आधार कार्ड नाही अशा महिलांनी काय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. केवायसी करायची का नाही तेही मी सांगितले, तेही माहिती मी त्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्या व्हिडिओला पहा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला अवश्य शेअर करा इतर महिलांपर्यंत त्यांची मदत करण्यासाठी. तर नक्कीच नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा. का करा? कारण तुम्हाला हे सर्व करण्यासाठी एक रुपया लागत नाही, सर्व माहिती फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.